सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील अग्रगण्य अशा साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांचं सामाजिक आणि धार्मिक कार्यात असलेलं योगदान हे अनेकांना दिशादर्शक असून येत्या नव्या वर्षात देखील या कार्यात वृद्धी होऊन संस्थेची भरभराट हो, असं प्रतिपादन बाभळेश्वर येथील सद्गुरू नारायणगिरीजी गुरुकुलाचे संस्थापक हरिभक्तपरायण नवनाथ महाराज म्हस्के यांनी केलंय. राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेटच्या सन दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन साई आदर्श मल्टीस्टेटच्या सभागृहात नवनाथ महाराज म्हस्के यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव कपाळे, प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वाबळे, राहुरी अर्बनचे चेअरमन रामभाऊ काळे, योगागुरू किशोर थोरात, बाबा महाराज मोरे, बाळासाहेब तांबे, माजी सैनिक भोसले यांचीही उपस्थिती होती. सुरुवातीला प्रास्ताविकातून संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव कपाळे यांनी संस्थेच्या कार्याविषयी माहिती दिली.
दोन हजार पंचवीसच्या साई आदर्श परिवारातील दिनदर्शिकेचं प्रकाशन आज नवनाथ महाराज म्हस्के यांच्या हस्ते व मल्टीस्टेट फेडरेशनचे अध्यक्ष सुरेश शेठ वाबळे यांच्या अध्यक्षतेखाली व अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी आज संपन्न झालेलं आहे. या दिनदर्शिकेच्या निमित्तानं त्याचप्रमाणे येणाऱ्या नाताळ सण असेल, उद्याची दत्त जयंती असेल व नवीन दोन हजार पंचवीस वर्ष असेल, या सर्वांच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो की येणारं नवीन वर्ष आपल्या सर्वांना आनंदाचं भरभराटीचं जावं. साई आदर्श परिवार करीत असलेले कार्य आपल्या शुभेच्छाने, आपल्या प्रेमानं असंच कायम त्या ठिकाणी चालू राहील, ही साई आदर्श परिवाराच्या वतीनं ग्वाही देतो. आणि आपण साई आदर्श परिवाराला ज्या शुभेच्छा देत आहात, जे भरभरून प्रेम करीत आहात, ते असे सर्व ठेवीदार असतील, खातेदार असतील, हितचिंतक असतील, आमचे मित्रपरिवार असेल, सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. असंच प्रेम साई आदर्श परिवारावर आपण पुढील काळातही करावं हीच सर्वांना विनंती करतो.
आज या ठिकाणी अत्यंत सुंदर आणि आनंदी वातावरणामध्ये या राहुरी कारखान्यावर असलेली साई आदर्श मल्टीस्टेटची प्रमुख शाखा या ठिकाणी जे काही वार्षिक कालनिर्णय असतं त्या वार्षिक कालनिर्णयाचं आज या ठिकाणी प्रकाशन झालेलं आहे. आणि या कालनिर्णयाची जवळजवळ लोक या ठिकाणी वाट पाहत असतात, प्रतीक्षेत असतात आणि आता ते कॅलेंडर आपल्या सर्वांच्या भेटीसाठी या साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक श्री शिवाजी आप्पा कपाळे आणि सर्व त्यांच्या सहकाऱ्यांनी उपलब्ध केलेला आहे. या कार्यक्रमाकरता अनेक मान्यवर, विशेषत्वानं आमचे आदरणीय सुरेश शेठ वाबळे अण्णा, आमचे आदरणीय श्री सुरेशजी थोरात साहेब, किशोरजी थोरात साहेब, त्याचबरोबर आमचे परमार्थ स्नेही रामभाऊ काळे, बाबा महाराज मोरे, त्याचबरोबर आदरणीय पी एस आय भोसले साहेब, माजी पी एस आय, हे सगळे आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती आणि अति उत्साहात आणि आनंदात तो कार्यक्रम या ठिकाणी पार पडला.
यावेळी साई आदर्श पतसंस्थेच्या संस्थापिका संगीता कपाळे, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, उद्योजक ऋषभ लोढा, भास्कर कोळसे, प्रकाश सोनी, दत्तात्रय साळुंके, मारुती मोरे, पारस नहार, चांगदेव पवळे, शिवाजी गीते, सचिन जाधव, सचिन काळे, सीताराम नालकर, राजू शेख, संदीप गागरे, सर्जेराव शेटे, सुनील संचेती, नितीन डमाळे, मंजाबापू कोबरणे, राजेंद्र बोचकरे, रामदास गरड, ऋषभ संचेती, व्यवस्थापक सचिन खडके, याकूब शेख यांसह संस्थेचे अधिकारी कर्मचारी हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेश मंचरे यांनी केलं, तर सर्वांचे आभार पत्रकार रफिक शेख यांनी मानले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.